सध्या महाराष्ट्राचं पूर्णपणे लक्ष लागलं आहे ते म्हणजे मुंबईकडे, कारण की मुंबईच्या आझाद मैदानावर मात्र मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. कारण की तिथूनच मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे असं देखील आता बोललं जात आहे. मात्र मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. मात्र मुंबईत लाखोच्या संख्येने मराठा बांधव दाखल होत आहेत आणि पूर्वीही काही दाखल झाले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने उशिरा एक जी आर काढला आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं आता पुन्हा एकदा सोपं झालं आहे. ते म्हणजे कुणबी आणि मराठा कुणबी आणि कुणबी मरा मराठा जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याकरिता कार्यवाही करण्याकरिता तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस मात्र मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी काढला आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये गठीत समितीने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.